सार्वजनिक मध्यवर्ती नवरात्रोत्सव मंडळ कार्यालयाचे उद्घाटन. काही अडचण असल्यास मंडळाशी संपर्क साधावे, मंडळ विश्वस्त अमोलबापू शिंदेंचे आवाहन. 3 ऑक्टोबरपासून सुरू होणाऱ्या शारदीय नवरात्र महोत्सवानिमित्त सोलापूर शहरात आदिशक्ती देवीचे प्राणप्रतिष्ठापना तसेच हिंदू धर्म रूढी परंपरेनुसार विजयादशमी या पवित्र दिनी शेकडो वर्षाची परंपरा असलेल्या शमी वृक्षाला सीमोल्लंघनासाठी सार्वजनिक मंडळे व मानाच्या देवस्थानाच्या काठी, पालखी, लेझीम, झांज, ढोल पथकासह भव्य मिरवणुका निघत असतात. याकरिता पोलीस व सोमप्पा प्रशासन विविध येणाऱ्या अडचणी सोडविण्यासाठी सार्वजनिक मध्यवर्ती कार्यालयाचे उद्घाटन छत्रपती शिवाजी महाराज चौकातील अमोलबापू शिंदे यांच्या कार्यालयात श्री तुळजाभवानी मातेचे व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून आरती करण्यात आले. मध्यवर्ती मंडळाचे विश्वस्त व रूपाभवानी मंदिराचे मानकरी मल्लीनाथ मसरे अध्यक्षस्थानी होते. मान्यवरांचे स्वागत व सत्कार मंडळाचे उत्सवाध्यक्ष ॲडव्होकेट प्रशांत कांबळे यांनी केले. सचिव दत्तात्रय मेनकुदळे यांनी प्रास्ताविक केले. याप्रसंगी मंडळाचे विश्वस्त दास शेळके, बसवराज येरटे, विजय पुकाळे, मल्लीनाथ याळगी यांच्यासह सिद्धू अण्णा गुब्याडकर, चक्रपाणी गज्जम, ब्रह्मदेव गायकवाड, दिलीप पाटील, मल्लीनाथ सोलापुरे, निलेश शिंदे, आशिष उपाध्ये, किसन गर्जे, गिरीश शहाणे, शिवानंद येरटे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माननीय अमोलबापू शिंदे तसेच सर्व पदाधिकारी आणि अध्यक्ष माननीय कांबळे साहेब यांच्या सर्व प्रमुखांच्या उपस्थित आत्ताच या ठिकाणी आपल्या कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. सर्वांचं मी परत एकदा स्वागत करतो आणि आजच्या या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी माननीय मी अमोलबापूंना विनंती करतो की काय आपले मत किंवा आम्हाला काय मार्गदर्शन आपण करावे.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करतो. सोलापूर नवरात्र महोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले सोलापूर शहरातील सर्वच मंडळाचे प्रमुख पदाधिकारी, सोलापूर शहरामधला नवरात्र महोत्सव संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर कर्नाटक असेल, तेलंगणा असेल, या भागापर्यंत फेमस असलेला आपला नवरात्र महोत्सव अतिशय भक्तिभावाने आपण ज्या सणाला साजरा करतो तो हा आपला नवरात्रीचे 9 दिवस आणि त्यानंतरची पौर्णिमा तोपर्यंत आपला हा उत्सव चालू असतो. आज त्याच्या कार्यालयाचं उद्घाटन झालं. हे कार्यालय करण्यामागचं आत्तापर्यंतची परंपरा अशी आहे की जे काही मंडळांना अडीअडचणी असतात, मंडळाला मध्यवर्तीशी संपर्क करण्याकरता या काळामध्ये कुठेतरी बसण्याची व्यवस्था असली पाहिजे, म्हणून मध्यवर्तीच्या माध्यमातून कार्यालयाचं ओपनिंग केलं जातं आणि आज त्याचं ओपनिंग झालेलं आहे. हे करत असताना या कार्यालयाच्या माध्यमातून आपण मध्यवर्ती महामंडळात जे अंतर्भूत मंडळ आहेत त्यांच्या काही अडचणी आहेत, त्यांना कुठल्याही प्रशासकीय असू द्या किंवा कुठल्याही लेवलच्या कुठल्याही अडचणी असतील, त्याचं निवारण करण्यासाठी या कार्यालयाचा उपयोग व्हावा.
या वर्षीच्या अध्यक्षपदी आमचे मित्र प्रशांतजी कांबळे साहेब यांची निवड केली. खरंच बरेच वर्ष मध्यवर्तीमध्ये काम करणारे आणि काम करणाऱ्यांना मध्यवर्तीत दरवर्षी त्यांच्या त्यांच्या वेळेनुसार नक्की संधी मिळते आणि मध्यवर्तीमध्ये अध्यक्ष पदावर असेल, सचिव पदावर, वेगवेगळ्या पदावर तिथे जे काही सेवा करतात त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये उत्तरोत्तर सगळ्या गोष्टींनी प्रगती झाल्याचा आजवरचा इतिहास आहे. त्यामुळं ज्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी झालेल्या आहेत, ज्यांनी इथं मध्यवर्तीत वेळ दिला आहे, त्या सर्वांना मी शुभेच्छा देतो. आणि आज कार्यालय ओपनिंग झालं आहे आणि या कार्यालयाच्या माध्यमातून आपण ज्या काही अडचणी असतील त्या सोडवण्याचा 100% प्रयत्न करू. जय हिंद.
मला भाषण येत नाही, तरी पण आज आपल्या कार्यालयाचं उद्घाटन आपले ट्रस्टी श्री अमोल बापू जे माझे मित्र आहेत ते आणि बसरे काका, वेंकुद्रे काका, गुबेडकरांना आणि सर्व माझे मित्र परिवार, आपल्या मध्यवर्तीचे पदाधिकारी हे सर्वांच्या साक्षात म्हणजे त्यांच्या साक्षीने आपल्या कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. आणि या कार्यालयामध्ये आपल्या सर्व आता बापूंनी सांगितल्याप्रमाणे सर्वांच्या अडीअडचणी दूर केल्या जातील. काही समस्या, काही नवीन काय प्रयोग वगैरे असतील तर ते सर्व एकमेकांच्या विचाराने आपण करूया. यावर्षी आपण गेल्या वर्षीप्रमाणेच नारी शक्ती पुरस्कार पण यावर्षी देणार आहोत. त्या संदर्भात पण आपण यावर्षी त्याचं एक म्हणजे तो कार्यक्रम घेणार आहे. असे अनेक विविध उपक्रम आपण राबवणार आहेत. तर त्यासाठी आपल्याला कुठेतरी एक बैठक असणं गरजेचं होतं. मग दरवर्षी आपण म्हणजे इथेच बैठक असते, गेल्या वर्षी होती, त्याप्रमाणे आम्ही बापूंना विचारलं. बापू म्हणले कधी करायचं तुम्ही सांगा. काल संध्याकाळी बोलल्या बोलल्या म्हणले सकाळी 10:30लाच आपण करू म्हणले. मग त्यांनी आपल्याला हे ऑफिस उपलब्ध करून दिलं. त्यांचं आपल्या सर्व मध्यवर्तीच्या पदाधिकाऱ्यांतर्फे आणि पूर्ण सर्व शहरवासियांतर्फे त्यांचं मी आभार मानतो आणि असेच त्यांची आम्हाला साथ लाभो हे आम्ही विश्वास व्यक्त करतो. नमस्कार.
सेनेचे जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे, रूपाभवानी ट्रस्टचे मल्लीनाथ काका व सर्व पदाधिकारी उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो आणि कार्यालयाचे उद्घाटन झालं असं जाहीर करतो.